दोन हजार सहामध्ये आम्ही पप्पांची एकसष्टी साजरी केली. आम्ही म्हणजे मी, मोनी आणि सनी, आम्ही तिघांनी मिळून त्यांची एकसष्टी साजरी केली. आणि तो आम्ही अरेंज केलेला पहिला फंक्शन होतं ज्याच्यामध्ये पप्पांचा सहभाग नव्हता. या एकसष्टीच्या वेळी आम्ही तिघांनीही भाषणं केली होती आणि माझं जे भाषण आहे ते मी आज रेकॉर्ड करणार आहे. साधारण ही एक एकसष्टी आम्ही दोन हजार सहा साली साजरी केली. उत्सवमूर्ती आदरणीय तीर्थरूप पप्पा, आदरणीय सौ आई, आदरणीय इतर मोठी माणसे व छोटी कंपनी, सर्वांना मानाप्रमाणे नमस्कार आणि सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत. हा कार्यक्रम म्हणजे प्रतिकात्मक समारंभ आहे हे सांगण्याकरता की पप्पा तुम्ही आम्हाला फार आवडता, आम्हाला माहीत आहे की तुम्ही आमच्यावर प्रेम करता, आमची काळजी करता आणि आम्हाला तुमचा खूप अभिमान आहे. खूप वेळा काय होतं, काही गोष्टी दोघांनाही माहीत असतात पण व्यक्त होत नाहीत, सांगायच्या असतात पण राहून जातात. हा कार्यक्रम म्हणजे आम्हाला अशा गोष्टी शेअर करण्याची संधी मिळाली आहे असे मला वाटते. हा चान्स मला अजिबात सोडायचा नाही. मी फार मोठे भाषण करणार नाही आहे, पण अगोदर घडलेल्या काही गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पप्पा हे इतर सर्व वडिलांप्रमाणे प्रेमळ, काळजी करणारे, पाठिंबा देणारे, आधार देणारे तर आहेतच, पण कदाचित त्यांचे न दिसणारे पण मला जाणवणारे गुण म्हणजे ते कोमल आणि हळवे आहेत. त्यांची भीती कधी वाटली नाही, पण एक आदरयुक्त धाक मात्र कायम वाटला. म्हणजे कसं आहे, एखादी नवीन गोष्ट किंवा कल्पना त्यांना सांगितली जायची, पण चूक घडली गेली तर त्याची त्यांचा धाकही वाटत असे. मला तसं साधारण फलटणला किंवा पडघ्याला असणं असल्यापासूनचा काळ बऱ्यापैकी आठवतो. पप्पा लहान घरामध्ये असले की घरामध्ये एक हलके फुलके वातावरण असायचे. लहान असताना मला आठवतं ते माझ्याबरोबर आणि मोनीबरोबर घरामध्ये पळापळीचा डाव खेळायचे. लुडो, सापशिडी तर हमखास असायची. आता अक्षरशः त्यावेळच्या क्षणोक्षणीच्या घटना आठवत नाहीत, पण खूप मजा यायची, धमाल यायची हे मात्र खरं. म्हणूनच तर ते डाव लक्षात राहिले. आमचा अभ्यास तासनतास बसून घेतलेला, खूप कंटाळा आला तरी धरून बसून घेतलेला कधी आठवत नाही, पण अभ्यास नक्कीच घेतला. आमच्या कलानी आम्हाला कळेल अशा सोप्या पद्धतीने, आम्हाला आवडेल अशा वेळी. त्यांनी शिकवलेला विषय चटक चटकन आत्मसात होईल. विषय खूप सोपा वाटायचा आणि परीक्षेतल्या मार्कांनी ते लक्षात यायचं. ते स्वतः कधी न शिकलेले विषय म्हणजे बायोलॉजी. हाही त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारे मला शिकवला होता की त्यामधील क्लिष्ट डायग्राम म्हणजे किस झाड की पत्ती असं वाटायचं. बऱ्याच वेळा मजा म्हणून दारामध्ये या डायग्रामची रांगोळी काढायची. त्यांनी शिकवलेला विषय पूर्ण समजला जायचा, पाठांतर अजिबात नसायचे. एका पाठोपाठ एक गोष्टी कशा होतात हे सांगितले जायचे, त्यामुळे क्रमवार लिहिले जायचे न विसरता. शिवाय विषय पूर्णपणे समजल्यामुळे ओरलला विचारलेले उलटसुलट प्रश्न गोंधळामध्ये टाकायचेच नाहीत. अभ्यास कशा पद्धतीने करावा हे नक्कीच त्यांच्यामुळे कळाले. आता आठवते, इंजिनिअरिंग कॉलेजला असताना बऱ्याच वेळा मी रात्री पूर्ण वेळ अभ्यास करायची. त्यावेळी रात्री एक दोन तासांनी पप्पा माझ्या खोलीमध्ये एक चक्कर मारायचे. एकसारखे अभ्यासाला बसून कंटाळा आला असेल म्हणून थोडा वेळ माझ्याबरोबर पोर्चमध्ये बसून अभ्यास सोडून इतर विषयावर गप्पा मारायचे.
मला कळायचे की हे त्यांचे रात्रीचे वारंवार उठणे फक्त माझ्यासाठीच आहे, त्यामुळे नकळत आधार वाटायचा. एकदा पप्पांचे डोळे आले होते. दुसऱ्या दिवशी माझी सी सी प्लसची ओरल होती. अगोदर कळालेले प्रोग्राम त्यावेळी मात्र कळत नव्हते. पप्पांनी डोळ्यात घालायचे ट्यूब्स आणल्या होत्या. डोळे चिकटले होते, लाल झाले होते, सतत डोळ्यातनं पाणी येत होते. त्याही अवस्थेमध्ये ते माझा प्रोग्राम वाचत होते. मला त्यावेळी इतके वाईट वाटले होते वाटले होते इतके प्रेम स्वतःच्या तब्येतीची काळजी न करता. परीक्षेदरम्यान पप्पा नेहमी रजा काढायची, त्यामुळे कधीही केव्हाही गरज पडली तरी पप्पा आहेत ही खात्री असायची. त्यांचे फक्त अस्तित्वच खूप आधार द्यायचे. बारावीची परीक्षा चालू होती, मार्च एकोणीसशे नव्वद. पहिला पेपर मराठीचा होता. माझी तब्येत जरा बरी नव्हती, पण काळजी करण्यासारखं काही वाटत नव्हतं. पेपर लिहायला चालू केला आणि तब्येत जास्त बिघडली. वारंवार उलट्या सुरू झाल्या. पाणीही पचेना, काय करावे कळत नव्हते. एकदम डोक्यामध्ये प्रकाश पडला. परीक्षकांची परमिशन घेऊन मी घरी फोन केला. फोन पप्पानेच उचलला. मी तब्येतीविषयी सांगितले. पप्पा म्हणाले, आपल्याला तब्येत महत्त्वाची आहे, पेपर पुढल्या वर्षी देता येईल. तुला जमत नसेल तर पेपर लिहू नकोस. मी लगेचच कॉलेजला यायला निघतो. मला किती आधार वाटला हे आता शब्दामध्ये सांगता येत नाही. पण मी परीक्षा हॉलमध्ये जाऊन प पेपर न लिहिता शांतपणे बेंचवर झोपले. परीक्षक येऊन म्हणाले, जमेल तेवढा पेपर लिही. पण मी त्यांना म्हणाले, माझे वडील येत आहेत. आई पप्पा दोघेही औषध घेऊन कॉलेजमध्ये पोहोचले. गोळ्या घेतल्यानंतर काही वेळातच मला बरे वाटले आणि मी पेपर पूर्ण अटेंड करू शकले. यातून त्यांचा प्रेमळपणा, आधार द्यायची वृत्ती, काळजी करायची वृत्ती तर दिसतेच, पण डॉक्टरांना भेटून औषध घेऊन आले यावरून समयसूचकताही दिसते. मेन परीक्षा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुट्टीचा पहिला दिवस म्हणजे आळशीपणाचा कहर असायचा. सकाळचे आठ साडेआठ वाजले तरी अंथरुणामधनं बाहेर यावे असे वाटायचे नाही. आई उठा म्हणून म्हणून पाठीमागं लागायची, पण पप्पा मात्र आणखीन एखादे पांघरूण अंगावर टाकून झोपू दे ग, कालच परीक्षा संपली आहे असं म्हणायचे. अंथरुणामध्ये मी जागीच असायचे, पण असा पाठिंबा मिळाल्यानंतर मग काय. सातच्या आत घरात हा नियम आम्हाला लागू होता. संध्याकाळी सात नंतर उशीर होणार असेल तर घरी कळवले पाहिजे हे संस्कार होते. शिवाय एंटरटेनमेंट म्हणून ग्रुपबरोबर मजा करायची म्हणून सात बार सात नंतर बाहेर अजिबातच चालणारे नव्हते. त्यामुळे गॅदरिंगच्या वेळी दिवसभराचे फंक्शन अटेंड करायला परमिशन होती, पण रात्रीचे ऑर्केस्ट्रा वगैरे चालत नसे. त्या वयाला अनुसरून ते बंधक बंधन जाचक वाटायचे. पप्पांना खूप पटवायचा प्रयत्न व्हायचा, उदाहरणे दिली जायची, पण पप्पा कधीही हो म्हणाले नाहीत. खूप ठाम असायचे. सगळं शांतपणे ऐकून घ्यायचे, पण परमिशन मात्र अजिबात द्यायची नाहीत. त्यावेळी इंजिनिअरिंग कॉलेजला असताना बीईच्या मुलांना एस सी आणि टी इथली मुले सेंड ऑफ पार्टी द्यायची. हा प्रोग्रामही कॉलेजनंतर साधारण सात साडेसात साडे साडेसातपर्यंत चालायचा. तुषार काटे म्हणजे श्रद्धा वहिनीचा भाऊ, मला दोन वर्षे सिनियर, त्यामुळे मी एस सीला असताना तो बीईला होता. अर्थात प्रथेप्रमाणे आम्ही आणि टीईची मुले असे मिळून बीईच्या मुलांना सेंड ऑफ पार्टी देणार होतो, पण मला घरून परमिशन मिळणार नव्हतीच. शेवटी तुषार घरी आला आणि मला परत पोहोचवण्याची जबाबदारी मी घेतो म्हणाला. तेव्हा तिला फंक्शनला पाठवा असे म्हणाला. पप्पा आपल्या मतावर नेहमीप्रमाणे ठाम होते, पण त्यावेळी माझ्या सुदैवाने दादा घरी होते. त्यांनी हे सर्व बोलणे ऐकले आणि पप्पांना म्हणाले, अरुण तिला कार्यक्रमाला जाऊ दे.
आणि तुषारला म्हणाले, तू स्वतः तिला प्रोग्राम झाल्यानंतर घरी पोचव. मी पप्पांची रिॲक्शन बघत होते. पप्पांनी काहीही न बोलता मला परमिशन दिली. मी ते फंक्शन अटेंड केले आणि कबूल केल्याप्रमाणे तुषारनेही मला वेळेवर घरी पोचवले. हे सर्व सांगण्यामागचा मतितार्थ एवढाच आहे की एखादी गोष्ट आपल्याला अजिबात पटत नसली तरी वडीलधाऱ्या माणसांनी सांगितल्यानंतर ती मानलीच पाहिजे, हे पप्पांनी मला त्यांच्या कृतीमधून माझ्यापर्यंत पोचवले. मोठ्या माणसांचा मान राखावा हे सर्वजण शिकवतात आणि शिकतात पण, पण मोठ्या माणसांचे मन राखले पाहिजे हे शिक्षण या संपूर्ण घटनेमधनं झाले. पप्पांच्या बाबतीमध्ये माझा जरा सॉफ्ट कॉर्नर आहे असं मला वाटतं. त्यांची प्रत्येक गोष्ट एकतर मला पटते किंवा ती पटवून घ्यावीत अशी कारणं मी शोधत राहते. कुठलीही नवीन गोष्ट शिकली किंवा कुठलीही गोष्ट नवीन गोष्ट केली गेली तर ही गोष्ट पप किंवा हे ठिकाण पप्पांना आवडेल असा विचार मनामध्ये नक्की येतो. अगदी चोखी दाढीमध्ये जायचा प्रोग्राम ठरवा आणि तेथे खाली मांडी घालून बसून पुढे चौरंगावर केळीच्या पानामध्ये जेव जेवण वाढले जाते हे कळाले तेव्हा नकळत पप्पांना हे नक्की आवडेल हाच विचार पहिल्यांदा मनामध्ये आला. मी सतीशला म्हणालेही, मी थोडी पप्पांच्या बाजूला झुकलेली असते नाही? तर तो म्हणाला, झुकलेली कुठली, पूर्ण अंग अंग टाकून कलंडलेली तर असतेस. सायकल स्कूटरही पप्पांकडे शिकले, पण शिकताना शिकवताना चिडचिडेपणा, रागावणे, अगदी आवाज चढून बोलणेही करायचे नाहीत. सर्व काही कलानं घ्यायचे आणि मनातली भीतीच काढून टाकायचे. हे येणारच, हे सोपे आहे असं वाटायचे. स्वतःची तशी मानसिकता त्यामुळेच करायला शिकले. त्यामुळेच आता फोर व्हीलर चालवताना किंवा शिकताना पप्पा बरोबर नसून बरो नसूनही बरोबर होतेच. श्रेयसच्या वेळी माझी डिलिव्हरी झाली तेव्हाची गोष्ट. खूप अशक्तपणा जाणवत होता, काहीही खायची इच्छा होत नव्हती. आईने पाठवलेला नाश्ता, जेवण काही जात नव्हतं. त्यावेळी पप्पा मला भेटायला अडिगा हॉस्पिटलमध्ये आले आणि येताना मला आवडतात आणि मी खाईन असा विचार करून ढोकळा आणि हिरव्या मिरची घेऊन आले. धाकट्या मामी त्यावेळी माझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये मुक्कामी होत्या. त्यांना ढोकळा बघून एवढं हसायला येत होतं, पण मी मात्र ढोकळा आवडीनं खाल्ला. हरभरा डाळीसारखे पदार्थ किंवा हिरवी माझी मिरचीसारखे पदार्थ डिलिव्हरीनंतर पचायला अवघड म्हणून खात नसावेत, पण आपल्या मुलीने काहीतरी खावे हीच त्यांची इच्छा त्यातून दिसत होती. गोव्याला असताना बऱ्याचदा असे व्हायचे की त्यांची खूप आठवण यायची आणि त्याच दिवशी ते मला फोनवर त्यांचा मला फोनवर गोव्याला यायचा त्यांचा प्रोग्राम ठरल्याची बातमी द्यायची. मला खूपदा वाटायचं की आम्हा दो दोघांच्या मध्ये काहीतरी टेलिपॅथी आहे. एकदा तर पुण्याला असताना मी घरी बसले होते आणि मला अचानक वाटले की पप्पा घरी येत आहेत. फोनवर काही बोलणे झाले नव्हते. फातिनगरला फातिमा नगरला मी ज्या फ्लॅटमध्ये राहत होते त्याला दरवाजाजवळ कोणतीही खिडकी नव्हती, त्यामुळे बाहेर कोण आहे किंवा कोण येत आहे हे पाहता येत नसे. मी श्रेयसला म्हणलं, यश दार उघड, पप्पा आलेत. बेलही वाजली नव्हती. यशनं दार उघडलं तेव्हा पप्पा समोरच्या लिफ्टमधनं बाहेर पडत होते. यश मला म्हणालाही, मम्मा तुला कसं कळालंय गं? माहीत नाही, पण अशा घटना पप्पांच्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळा घडल्या आहेत. मी मगरपट्ट्याला राहायला आले तेव्हाची आणखीन एक आठवण.
त्या दिवशी यशच्या शाळेमध्ये बक्षीस समारंभ होता. त्यालाही वर्गामध्ये पहिला आल्यामुळे बक्षीस जाहीर झाले होते. म्हणून मी आणि सतीश दोघेही त्याच्या शाळेमध्ये जाणार होतो. आणि नंतर त्याला आमच्याकडनं बक्षीस म्हणून रात्री बाहेर जेवण आणि कोई मिल गया असा पिक्चर पिक्चर बघायचा बेत होता. रात्री नऊच्या मूवीचे बुकिंग केले होते. पुढे शनिवार रविवार असा अशी दोन दिवसाची लागून सुट्टी होती. पप्पांचा मला फोन आला आणि त्यांनी ते मीटिंग संपून मुंबईवरनं पुण्याला येत असल्याचं सांगितले आणि मला सातारला सुट्टीसाठी घेऊन जाणार असल्याचे पण सांगितले. मी आमचा ठरलेला प्रोग्राम त्यांना सांगितला तर ते म्हणाले, तुमचा प्रोग्राम चालू दे, मी तुला पुण्याला पोहोचल्यानंतर फोन करेन. रात्री साधारण पावणे बारा वाजता त्यांचा मला फोन आला. तेव्हा आम्ही थिएटरमध्येच होतो, पिक्चर बघत होतो. ते मला म्हणाले, गडबड करू नकोस, पूर्ण पिक्चर संपवून बाहेर ये, मी थिएटर बाहेर तुमची वाट बघतोय. आम्ही बाहेर आल्यानंतर ते म्हणाले, तुमचं सामान घेऊन आता सातारला निघूयात. मला मुक्काम करून दुसऱ्या दिवशी निघावे असं वाटत होते. खूप पण खूप आग्रह झाला म्हणून त्याचवेळी सातारला निघालो. रस्त्यामध्ये ते मला म्हणाले, अगं आत्ताच निघालो म्हणजे उद्या तुला घरी निवांत झोपता येईल आणि दोन दिवसाच्या सुट्टीचा पूर्ण उपयोग होईल. इथे थांबलो असतो तर सकाळी लवकर उठायला लागले असते, नाश्ता चहा यात बराच वेळ गेला असता. तुझी ही नेहमीचीच कामे असतात, त्यातून आता सुट्टी मिळेल ना. सातारा येईपर्यंत मी पप्पांच्या मांडीवर डोकं ठेवून निवांत झोपले होते. इतकी छोटी गोष्ट, पण मला दुसऱ्या दिवशी उशिरापर्यंत झोपायला मिळावे असा विचार फक्त अतिजवळची माणसंच करू शकतात. अशा खूप छोट्या छोट्या गोष्टींमधनं त्यांचं प्रेम दिसून येतं. मेगा सेंटरमधली ऑफिस बुकिंगची गोष्ट, तिथे ऑफिस घेण्यामध्ये सतीशचा थोडा विरोध होता, पण मला मात्र तो निर्णय योग्य वाटत होता. शिवाय त्यावेळी सर्व्हिस करत असल्यामुळे थोडं बँक बॅलन्सही होतं. शेवटी हो ना करता बुकिंग करायचं ठरलं. दिवस पक्का झाला. मी पप्पांना फोन केला आणि त्यांना तुम्हाला त्यावेळी तिथे येता येईल का असं विचारलं. ॲक्च्युली त्यांच्या ऑफिसचे मीटिंग, त्यातून वेळ मिळणे थोडंसं अवघड होतं, पण त्यातूनही वेळ काढून दोघेही म्हणजे आई आणि पप्पा बुकिंगच्या वेळी उपस्थित राहिले. आमच्या प्रगतीमध्ये असा त्यांचा कायम सहभाग असतो. मगरपट्टामधील घरही त्यांच्या पाठिंब्यामुळे शक्य झाले. पाहुणचार करावा तर पप्पांनी. आत्या वगैरे घरी आल्या की नेहमी सकाळी आठपासून ऑफिससाठी आवरावर करणारे पप्पा निवांत नऊ साडेनऊ पर्यंत गप्पा मारत बसायचे. जणू काही त्यांनी तो वेळ त्यांच्यासाठीच बाजूला काढलेला असायचा. शेवटच्या अर्ध्या तासामध्ये बाकी सर्व आवरून वेळेवर ऑफिसला पण जायचे. आलेल्या माणसांना भरपूर वेळ देणे, स्वतःचे कितीही बिझी शेड्यूल असले तरी हे पप्पांना जमते. कामाचा बाऊ केलेला मी पप्पांना कधी पाहिले नाही. त्यांच्या वागण्यामध्ये ते एक निवांतपणा दाखवायचे, त्यामुळे आम्हाला त्यांच्या कामाचे टेन्शन घरामध्ये कधीही जाणवले नाही. आणखी एक त्यांचा चांगला गुण म्हणजे परफेक्ट प्लॅनिंग. त्यांच्या या गुणामुळे आमच्या गणपतीपुळे, बेंगलोर, लक्षद्वीप अशा तऱ्हेतऱ्हेच्या ट्रि ट्रिप्स एकदम छान झाल्या आणि छान आठवणी मनामध्ये ठेवून गेल्या. शिवाय त्यामुळेच घरातल्या वेगवेगळी फंक्शनही काहीही इलेव्हन्थ आवरला गडबड न होता पार पडली.
प्लॅनिंग हा गुण थोडाफार प्रमाणामध्ये पप्पांमुळे आणि त्यांचे त्यांना त्यांचे निरीक्षण करूनच माझ्यामध्ये आला आला असं मला वाटतं. प्रत्येकाने प्रेम, माया द्यावे आणि त्याला प्रेम मिळतेच, ती एक प्रतिक्षिप्त क्रिया आहे, यावर माझा विश्वास आहे. आई पप्पांकडूनही आम्हाला खूप माया, प्रेम, मानसिक आधार मिळालेला आहे. त्यामुळे जीवनातल्या कुठल्याही कठीण प्रसंगाला समोर जाण्यास आम्ही तयार झालो आहोत. जीवनातला आनंद उपभोगायला शिकलोय आणि लहान लहान गोष्टीमध्ये आनंद शोधायला पण शिकलोय. कौतुक केल्यानंतर काय आनंद मिळतो ते मी पुरेपूर अनुभवले. छोट्या छोट्या गोष्टींचं कौतुक व्हायचं. हॉल किती छान आवरलाय नाही, सायकल किती लवकर शिकलीस, चहा किती छान बनवलास वगैरे. एकंदरीत शिंदे फॅमिलीमध्ये कौतुक खूप केलं जायचं. त्यामुळे मूठभर मांस तर अंगी चढायचंच, पण काहीतरी चांगलं केलं पाहिजे ही भावना मनामध्ये असायची. हाही संस्कारच. कुठलीही चांगली गोष्ट कुणाकडूनही घडली गेली की कौतुक करण्यामध्ये माझासुद्धा इतरांबरोबर पहिला आवाज असतो तो यामुळेच. त्यांच्याकडून नम्रपणा शिकवला गेला, पण लाचारपणा अजिबात नाही हेही सांगितलं गेलं. एखाद्याबद्दल आदर दाखवायला शिकवलं शिकवलं गेला, पण भीती वाटून घ्यायची नाही हेही शिकवले. स्वतःबद्दल स्वाभिमान शिकवला गेला, धाडशीपणा शिकवला गेला. अशा खूप गोष्टी अंदण म्हणून मागील पिढीमधून आम्हाला मिळाल्यात. पुढील पिढीमध्ये ते आमच्याकडून व्यवस्थित संक्रमित संक्रमित केल्या जाव्यात हीच इच्छा. घराशेजारी माहेर हा कन्सेप्ट थोडा ऑड वाटतो किंवा माहेर पण मिळत नाही असे वाटते, पण मला मात्र वेगळा अनुभव येतो. म्हणजे कसं, माहेरी जाण्यासाठी स्पेशल प्लॅनिंग किंवा सुट्टीची अरेंजमेंट वगैरे अजिबात करायला लागत नाही. माहेरून परत येताना जी हुरहुर लागते ती पूर्णपणे नाहीशी झाली आहे. आपल्या घरी राहून मी दररोज माहेरपण अनुभवते, एन्जॉय करते. शिवाय माहेरी जाणार म्हणून सरळ बॅग उचलून दोन तीन दिवस सलग ए फोर्टी टूमध्ये राहायला पण जाते. माझ्या अडीनडीला आई पप्पा सदैव मदत करायला तयार असतात. अगदी मला ऑफिसमधनं मधून यायला उशीर होणार म्हणून अंतरिक्षला पाळणाघरामधून घेऊन जाण्यापर्यंतच्या छोट्या गोष्टीपर्यंतही. सतीशला पिक्चर बघायला आवडत नाही, त्यामुळे पिक्चर बघायला कंपनी कोण हा प्रश्न कायम असायचा. आता तो प्रश्नच उरला नाही. छोट्या छोट्या खरेदीसाठी तर आई माझी बेस्ट फ्रेंड झाली आहे. शिवाय आई पप्पांना आवडणारी एखादी गरम भाजी गरम गरम त्यांना नेऊन देण्यामध्येही खूप समाधान असते. आणि गरम गरम थालीपीठ ऑफिसला जाताना आयते खाण्यामधली गंमत फक्त शेजार म्हणजे हक्काचे माहेर असेल ना तरच मिळते. म्हणून म्हणते, शेजार म्हणजे हक्काचे माहेर यातली गंमत ज्यांचे माहेर शेजारी आहे ना त्यांनाच कळू शकेल. शिवाय त्यांना कधी गरज लागली तर त्यांची सेवा करायला मी इथे असणार ही भावनाही मनाला समाधान देऊन जाते. एक मुलगी म्हणून लांब राहण्याने मला ज्या गोष्टी मी करू शकले नसते त्या गोष्टी जवळ राहून मला नक्कीच करता येतात आणि मुलगा झाल्याचं समाधान मिळवून देतात. पप्पांसारखे चांगले संस्कार करण्यामध्ये आईचाही तितकाच हातभार आहे. या दोघांमुळे आणि एकूणच घरातील संस्कारामुळे समाजात वावरताना वागण्यातला एक वेगळेपणा लोकांना जाणवतो आणि त्यांना आपल्याबद्दल कुतूहल वाटते हेही कळते. अशा या आई पप्पांना सुखी, समाधानी, समृद्ध, निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.